नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र अद्वैतला सांगत असते तेव्हा अद्वैत म्हणतो, तू काही डिटेक्टिव्ह वगैरे समजते का गं? नेहमी कोणा ना कोणावर संशय घेतच असते, तुझ्या डोक्यात काही ना काही चालूच असतं. तेव्हा मात्र ती म्हणते, तुला या सगळ्या गोष्टीमध्ये काहीच सिरियसनेस वाटत नाही का? अगदी थोडक्यात वाचलं म्हणून अगदी तुझ्या जीवावर बेतलं होतं, काही झालं असतं म्हणजे. आता मात्र अद्वैतलाही टेन्शन येऊ लागतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाला मात्र संशय येतो की या गोष्टी पुन्हा पुन्हा घडत आहे, म्हणजे कोणीतरी मुद्दामूनच चांदेकरच्या मागे आहे आणि त्याला अडकवण्याचा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहे. तर लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहेत की आता पोलीस मात्र राहुलला अटक करणार आहे, त्याच्या विरुद्ध पुरावे मिळणार आहे. राहुल मात्र आता हातापाया जोडणार आहे, मला वाचवा, परंतु आता आबा मात्र आता सनकन त्याच्या कानाखाली वाजवणार आहे आणि पोलीस मात्र त्याला तिथून घेऊन जाणार आहे. इकडे सरोजही त्याला म्हणते की तू इतक्या खालच्या पातळीला जाशील असं कधीच वाटलं नव्हतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.